नमस्कार, मी तुमचा फायनान्शियल घडामोडीचा आढावा देणारा मित्र प्रमोद. आज आपण सोने, चांदी आणि हिऱ्या याबद्दल बोलूया. आपण जेव्हापासून ट्रम्प राष्ट्रपती झाले तेव्हापासून त्यांनी जे काही इम्पोर्ट ड्युटीचं जे काही युद्ध छेडलेलं आहे, ज्याला ट्रेड वॉर म्हणून मीडियाने कव्हरेज दिलेलं आहे, ते पाहता सोन्याचे भाव प्रचंड वाढले होते भारतात आणि सोनं एका क्षणाला GST पकडून 1 लाखाच्या पार गेलं होतं. परंतु आता जेव्हा त्यांनी त्यांच्याच धोरणांना 90 दिवसाचा पॉज दिला आहे आणि सर्व संबंधित त्यांचे जे काही देश आहेत, व्यापार ज्यांच्या त्यांच्याशी खूप प्रामुख्याने होतं, त्या देशाशी ते एक एकट्यात व्यापार करार करत आहे. म्हणजे थोडक्यात थोडीशी शांतता आहे, कोणताही सेन्सेशनल घोषणा सध्या होत नाही. त्यामुळे सोन्याचे भाव पुन्हा पडलेले आहेत. एका क्षणाला ते 93,000पर्यंत पडले होते 99,700वरनं आणि आता ते 95,800वर स्थिरावलेले आहेत. तर हे जे सोन्याचे जे काही भावाची जी चढ उतार होत आहे, या चढ उतारामध्ये काय कारणं आहेत त्याचा आपण सध्या थोडक्यात आढावा घेऊ. सोनं हे अनादिकालापासून अत्यंत मौल्यवान धातू म्हणून ओळखला जातो. सोन्यांचं महत्त्व घरातील गृहिणींना असतं, एक संपत्तीची ठेव म्हणून देखील सोनं ठेवलं जातं आणि आता या आधुनिक युगामध्ये औद्योगिक वापरामध्ये देखील सोनं आणि चांदी वापरली जाते. तर या सर्व गोष्टींचा विचार करता हे जे काही भावातली खाली चढ उतार आहे ते कशामुळे होत आहे? तर जेव्हा जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर अस्थैर्य येतं तेव्हा तेव्हा शेअर मार्केटातील गुंतवणूकदार ही आपली गुंतवणूक विकून मिळेल तो प्रॉफिट बुक करून सोन्यामध्ये ते गुंतवत असतात. त्यामुळे मागणी आणि पुरवठा याचं प्रमाण व्यस्त होऊन त्याची भाववाढ होत असते. त्याचप्रमाणे याचा जर का करोलरी किंवा याचा जर का उलटी सिच्युएशनचा विचार केला, जेव्हा जेव्हा कोणतंही युद्ध नसतं, शांतता असती, तेव्हा तेव्हा सोन्यापेक्षा जास्त परतावा देणारा जो काही शेअर मार्केट आहे आणि जो काही वायदा बाजार आहे, ज्याला फ्युचर्स आणि ऑप्शन्स म्हणतात, या पर्यायाकडे मोठमोठे गुंतवणूकदार वळतात, मिळालेलं सोनं ते विकतात आणि पुन्हा शेअर मार्केटमध्ये पैसा लावतात. तर या हे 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 मूळ चक्र आहे. तर या मूळ चक्रामध्ये जर आपण पाहिलं तर जेव्हा जेव्हा असुरक्षितता वाढती तेव्हा तेव्हा सोनं हा धातू सुरक्षितता देणारा असतो. पटकन त्याचं रोखीकरण करता येतं, ज्याला इंग्रजीमध्ये मॉनिटायझेशन म्हणतात, आणि पटकन पुन्हा आपला पैसा आपल्याला कामाला येतो. तर जेव्हा जेव्हा असुरक्षितता असते तेव्हा तेव्हा आपण सोन्यात माणूस गुंतवणूक करतो, देश गुंतवणूक करतात, मोठमोठे परदेशी वित्तीय संस्था गुंतवणूक करतात. आणि जेव्हा जेव्हा चांगलं वातावरण असतं तेव्हा तेव्हा हे गुंतवणूक सोन्यातली मोडली जाते आणि शेअर्स आणि आताच्या वायदा बाजारात जास्त करून गुंतवणूक होती. सोनं हा, चांदी हा असा धातू आहे जो वायदा बाजारात किंवा कमोडिटी मार्केट म्हणा किंवा वायदा बाजार जो फ्युचर्स अँड ऑप्शन्स आहे आणि त्याच्यातला जो कमोडिटी मार्केट हा जो भाग आहे, याच्यामध्ये व्यापार केला जातो किंवा ट्रेड केला जातो. तर या सगळ्या गोष्टींचा या वायदा बाजारावर पण परिणाम होत असतो. मागणी आणि पुरवठाचं गणित बदलत असतं आणि त्यानुसार त्या भावामध्ये चढउतार होत असतात. तर हे सगळं पाहता एक ठोकताळे काही मी तुम्हाला सांगतो. सोनं आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सोनं हे औंसमध्ये मोजलं जातं, ज्याला इंग्रजीचा शॉर्ट फॉर्म OZ आहे. ते भारतात जसं एक तोळाचा हिशोब केला जातो, एक तोळा म्हणजे 10 ग्राम, तसं एक औंस म्हणजे सोन्यासाठी 31 ग्राम सोनं जे म्हणजे एक औंस. आणि चांदी देखील 31 ग्राममध्येच औंसमध्येच मोजली जाते. आणि गोल्ड टू सिल्वर रेशो, ज्याला GSR म्हणतात, तो एक 70 ते 90 या दरम्यान असला पाहिजे. म्हणजे एक औंस सोनं घ्यायला 70 ते 90 अंश चांदी घ्यावी लागते. हे एक हेल्दी रेशो आहे. पण आजच्या घडीला एक औंस सोनं घेणे म्हणजे जवळपास 102 अंश चांदी घेणे आहे. हे थोडंसं अधिकच्या स्तरावर आहे. म्हणजे 1 औंस चांदीसाठी 102, 1 औंस सोन्यासाठी 102 अंश चांदी विकत घ्यावी लागते. हे प्रमाण थोडंसं इतिहासाच्या दृष्टीने, जो काही डाटा उपलब्ध आहे त्याच्या दृष्टीने थोडंसं 15 टक्क्यांनी जास्त आहे. त्यामुळेच मार्केटमध्ये जे काही मार्केटचे अभ्यासक आहेत, मार्केटचे जे पंडित्स आहेत, ते म्हणत असतात की सोन्याला करेक्शन येऊ शकतं. का तर हा जो रेशो आहे 70 ते 90चा, तो 102पर्यंत पुढं गेलेला आहे आणि ट्रम्पच्या जे काही टॅरिफ धोरणं आहेत त्याला देखील पॉज आलेला आहे. अनेक देशांशी ते व्यापार करार करत आहेत. हे दोन त्याचे मुख्य कारणं आहेत. याच्यामुळे असं भाकीत केलं जातं की सोन्याचे भाव पडतील आणि ते काही अंशी खरं ठरलेलं आहे, जे 99,500वरनं 93-94 हजाराच्या आसपास आलेलं आहे. तर हे झालं मूळचं सोन्याबद्दलचं आजवरचं बेसिक बेसिक भाव चढ उतार होण्यामागचे कारणं. आता याच्यामध्ये युद्धजन्य परिस्थिती थोडी जरी आली तरी पुन्हा एकदा पेपर करन्सी किंवा व्हर्च्युअल करन्सी याच्यामध्ये नादी न लागता पुन्हा सोन्याला भाव मागणी येते. आणि भारतीय मानसिकतेचा जर का विचार केला तर स्त्रियांना, भारतीय स्त्रियांना धार्मिकदृष्ट्या आणि भारतातले एकूण सांस्कृतिक वातावरण पाहता सोन्याला खूप महत्त्व असल्याने प्रचंड सणवार असतात दर 2 महिन्यांनी. तर दर 2 महिन्यांनी आपल्याकडे सोन्याची मागणी वाढती. लग्न सराईमध्ये सोनं लागतं, त्यामुळे भारतातली याची मागणी नेहमी चढलेलीच असते. तर असं हा सोनं आणि चांदी दोन्हीची ही कथा आहे. चांदीच्या बाबतीत बोलायचं झालं तर चांदी ही EV, electric व्हेकल्सच्या बॅटरीजमध्ये वापरलं जाणारा धातू आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या इलेक्ट्रिकल इंडस्ट्रीजमध्ये आणि केमिकल इंडस्ट्रीजमध्ये चांदी वापरली जाते, त्यामुळे देखील चांदीला तेजी असते. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला या सगळ्या याचा अंदाज घ्यावा लागतो की सोनं आणि चांदीचं पुढं कसं होणार आहे. एक मात्र नक्की की हे नगदी साठवणूक करण्यायोग्य करन्सी आहे. ही संकटकालीन कामाला येते. याचं प्रचंड व्यवहारात महत्त्व आहे. गहाण ठेवता येतं. गहाण ठेवल्याच्या ठिकाणी आपल्याला त्याचे पैसे उचलता येतात. पैसे फेडल्यानंतर पुन्हा सोडवता येतं आणि हे एक स्टेटस सिम्बॉल देखील आहे. तर याचमुळे सोन्याचे भाव खाली चढउतार होत आहेत. हे माझं विवेचन आपल्याला कसं वाटलं हे जरूर सांगा. आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या सहकाऱ्यांना हे शेअर करा आणि सोन्या चांदीच्या गुंतवणुकीबद्दल आपण निर्णय घ्या. इन्व्हेस्टमेंटचा एक गोल्डन रूल आहे की आपले सगळेच गोष्टी एकाच ठिकाणी ठेवायच्या नसतात. त्यामुळे प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये 20% सोनं आणि चांदी असलंच पाहिजे, असं एक थंब रूल आहे. त्याचं पालन केलेलं केव्हाही चांगलं. हे थोडक्यातलं विवेचन मी आज इथं थांबवत आहे. लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि आपला हा विकेंड आनंदात जावा अशा शुभेच्छासह thank you.